हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. चौथा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण पुढच्या 3 प्रश्नांची उत्तरं आता देताना म्हणत आहेत. अधिभूतम क्षरो भाव पुरुषश्च अधिदैवतम अधियज्ञो अहम एवात्र देहे देह भृतां वर. हे देहा भृतां वर. भाषांतरात भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत देह भृतां वर. शब्दशः अर्थ बघितला तर त्यात दिलाय बघा, देह धारण करणाऱ्यांमध्ये वर म्हणजे श्रेष्ठ असलेल्या हे अर्जुना तू जाणून घे, अधिभूतम क्षरो भाव, निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ, यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. शब्दशः अर्थ बघूया आपण. अधिभूतम म्हणजे भौतिक सृष्टी, क्षरो म्हणजे सतत परिवर्तन होणारी भावहा प्रकृती. तशी ही जी भौतिक प्रकृती आहे ती कशी आहे? सतत परिवर्तनशील आहे. ते म्हटलंय क्षर, क्षर म्हणजे काय? सतत परिवर्तन होणारी. तिसरा जर श्लोक आपण बघितला याच्या तुलनेत तर अगदी सुरुवातीला भगवंतांनी म्हटलं आहे अक्षरम ब्रह्म परमम. अक्षरम म्हणजे जो ब्रह्म आहे, जो जीवात्मा आहे तो कसा आहे? अक्षर आहे, अविनाशी आहे. आणि चौथ्या श्लोकात या भौतिक सृष्टीबद्दल भगवंत काय म्हणतात? ही कशी आहे सृष्टी? ही क्षर म्हणजे सतत परिवर्तन होणारी आहे. पुढे वाचते, पुरुष च अधिदैवतम. पुरुष म्हणजे काय? सूर्य आणि चंद्रासारख्या देवदेवतांचा समावेश असलेले विराट रूप. च म्हणजे आणि अधिदैवतम, अधिदैव नामक म्हणजे अधिदैव कशाला म्हणतायत? चंद्र सूर्यासारख्या जे देवदेवता आहेत त्यांचा ज्यामध्ये समावेश असतो त्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव म्हटले जाते.
दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणत आहेत अधियज्ञ अहम एव, तर मी कोण आहे? अधियज्ञ आहे. अधियज्ञ म्हणजे परमात्मा आहे. एव म्हणजे खचितच, निश्चितच. अत्र देहे, कुठे राहतो आहे हा परमात्मा? अत्र देहे, या देहामध्ये, जीवाने धारण केलेल्या या भौतिक शरीरामध्ये परमात्मा रूपात मी राहतो आहे असं भगवंत म्हणतात. आणि पुढे म्हणत आहेत देह भृताम वर, तर हे देहधारी जीवांमधल्या श्रेष्ठ असलेल्या अर्जुना हे तू जाणून घे. तर आपण हे जाणलं की ही जी भौतिक प्रकृती आहे ती निरंतर परिवर्तनशील आहे आणि हा जो जीव आहे तो या भौतिक प्रकृतीत येतो आहे, या भौतिक जगतात येतो आहे. तर मग तो जीव जरी स्वतः आध्यात्मिक आहे तरी या भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली या भौतिक जगतात राहताना जीवाला शरीर मिळतं, ते कसं असतं? भौतिक शरीर असतं. आणि हे भौतिक शरीर कसं असतं? सतत परिवर्तनशील असतं. तर कशी आपल्या शरीरात सतत परिवर्तन होत असतात? बघा, आपले केस आहेत ते वाढतात, मग गळून जातात, नख आहेत ती वाढत जातात, आपलं वय वाढत जातं, तर त्यानुसार काय आपलं आता आता म्हातारा होतोय तर आपल्या शक्तीमध्ये परिवर्तन होतं, बदल होतो, तर अशा प्रकारे. आणि भगवंतांबद्दल सांगितलंय इथे भगवंत म्हणतायत की मी परमात्मा रूपात आहे, यज्ञाचा अधिष्ठाता आहे. कंसात बघाल तुम्ही भाषांतरात तर दिलाय बघा, मलाच अधियज्ञ, यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. तर यज्ञ म्हणजे काय? तर यज्ञ म्हणजे अशी क्रिया ज्याने भगवान श्रीकृष्ण आहेत ते संतुष्ट होतात. जसं आता आपण श्रीमद् भगवद्गीता वाचतो आहोत, तर हा काय आपला यज्ञ आहे. कोणता यज्ञ आहे हा? ज्ञान यज्ञ आहे. त्याआधी आपण सकाळी जप केला, हरिनाम, भगवंतांचं नाम, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, या महामंत्राचा जप केला, तर त्याला म्हटलं जातं जप यज्ञ. मग आपण सगळ्यांनी येऊन कीर्तन केलं एकत्रित, त्याला म्हटलं जातं संकीर्तन यज्ञ. तसेच अनेक गोष्टी आपण सकाळपासून केला, स्वयंपाक केला, भगवंतांना नैवेद्य दाखवलं, नंतर भगवंतांचा जो प्रसाद प्राप्त झाला आहे तो खाल्ला. तर हे सुद्धा काय आहे, सगळी ही जी कार्य आहेत ती यज्ञ आहे. जसं यज्ञाबद्दल भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात सांगितलं होतं, 3.14 तुम्ही सगळेजण श्लोक काढा. त्यामध्ये भगवंत म्हणतात, 3.14 मध्ये जे शेवटचे दोन शब्द आहेत ते वाचते मी. यज्ञ कर्म समुद्भवः. तर यज्ञ कर्म समुद्भवा या शब्दाचा अर्थ आहे यज्ञ विहित कर्मांपासून होतो. म्हणजे यज्ञ आहे तो विहित कर्म केल्यामुळे उत्पन्न होतो. म्हणजेच काय आहे, आपण जेव्हा आपलं कर्म भगवंतांना समर्पित करतो तर त्याला यज्ञ म्हटलं जातं. आणि भगवान श्रीकृष्ण हे यज्ञ स्वीकारण्यासाठी आपल्या हृदयातच परमात्मा रूपात उपस्थित असतात. जसं भगवंतांनी इथे म्हटलंय ना की प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो. तर भगवंतांना काही आपल्याला अर्पण करायचंय तर कुठे जायची जरूर नाही, हृदयात भगवंत आहेत. आपण कधी पण आपली कर्म आहेत कुठच्याही अवस्थेत असो भगवंतांना अर्पण करू शकतो. आणि असे हे जे भगवंत आहेत ते त्यांच्या आनंदासाठी केलेली कार्य म्हणजे यज्ञ असतं आणि हे यज्ञ भगवंत स्वीकारतात. आणि भगवंत काय आहेत, यज्ञाचे भोक्ता आहेत आणि फळ पण यज्ञाचं फळ देणारे सुद्धा भगवंतच आहेत. जसं आपण 5.29 या श्लोकात जाणलं, भगवान श्रीकृष्ण म्हणतात भोक्तारम यज्ञ तपसा, तर सर्व यज्ञ आणि तपस्यांचा मी भोक्ता आहे, एवढं आपल्याला कळलं. आता वैष्णव आचार्य समजवतात की आपण भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवतो आणि मग जो कृपा प्रसाद आपल्याला प्राप्त होतो तो आपण खातो. तर असा भगवंतांचा प्रसाद जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. मग भगवंतांचे अनेक सारे महान महान भक्त आहेत जे भगवंतांच्या सेवेमध्ये सतत लागलेले असतात, मग्न असतात. तर अशा भक्तांची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्याला आणखीन आनंद मिळतो. तर ही सगळी आपली जी कार्य आहेत, भक्तिमय कार्य आहेत, भगवंतांच्या भक्तांची सेवा करणं आहे, हे सगळं कोण पाहतं? आपल्या हृदयातच बसलेत भगवंत परमात्मा रूपात, ते सगळं काही पाहतात आणि भगवंतांना खूप आनंद होतो. तर असे जे आपल्या हृदयात बसलेले भगवंत आहेत ते कोण आहेत? अधियज्ञ आहेत, परमात्मा आहेत. तर आपल्याला सोडून आलेला हा जीव या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करून बसला आहे, मात्र तो आता भक्तिमय कार्य करतो आहे, माझ्या भक्तांची सेवा करतो आहे. हे सगळं बघून भगवंत हृदयात आहेत ते आनंदित होतात. आणि भगवंत जेव्हा आनंदित होतात तेव्हा भगवंत प्रेमाचं आदान प्रदान करतात आणि भगवंत आनंदित झाले की आपण सुद्धा आनंदित होतो. तर वैष्णव आचार्य म्हणून समजवतात की आपली सेवा जी आहे ती कुणी पाहो किंवा न पाहो, कुणी आपल्या सेवांचं कौतुक करो किंवा कौतुक करणार नाही सुद्धा, पण एक ध्यानात ठेवायचंय की भगवंत माझ्या हृदयात आहेत आणि ते मला पाहता आहेत. आणि त्यामुळे आपण नेहमीच तीव्रतेने भक्तिमय सेवेमध्ये संलग्न राहिलं पाहिजे.
तर आज आपण ह्या चौथ्या श्लोकाचे सगळे शब्द समजून घेतले आहेत आणि विराम द्यायची वेळ झाली आहे, तर इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.